नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत यामधील अध्याय तुस तिसरा घेणार आहोत. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव करीत, आप्पाटोळ झाले भक्त. तेथीचे साकल वृत्य अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवेकांनी, परीनच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रतियारे. ग्रामाद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी त्यांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्ण पुण्याचा निश्चिती आळे आले चोळापाचे गृहापती. स्वामीची जाणून ईश्वरमूर्ती चोळापा करी आदर. योग यागादिक काही चोळापाने केले नाही. परी भक्ती तो पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळापाचे चिंती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळापा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळापाचे गृहाप्रती आले कोण एक येती, लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली, लोका माझी पसरली मात. नृपासी कळला कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला कायवाणी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी. ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे टेली. सकळ सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी, चरणी भक्ती जडले तै. सखळ सभा आनंदली, समस्ते पावले वंदिली, षोडोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ. धन्यवाद. आणि तुम्ही जर स्वामींची नित्यसेवा करत असाल तर एकदा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये अवश्य लिहा.